ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. भारतीय हवाई दलाच्या ताफ्यात तेजस मार्क 1 ए या लढाऊ विमानाची एंट्री झाली. स्वदेशी बनावटीचं हे लढाऊ विमान भारतीय लष्कराच्या इतिहासामध्ये गेम चेंजर ठरणार आहे. ते नेमकं कसं जाणून घेऊयात.
Tejas M K one एची तेजस्वी भरारी, स्वदेशी बनावटीचं पहिलं विमान. तेजसची झेप शत्रूला भरवणार धडकी. Tejas M K one A भारताचं पहिलं स्वदेशी बनावटीचं लढाऊ विमान नाशिकमध्ये हिंदुस्तान एरोनॉटिक्सच्या ओझर युनिटमधून आकाशात झेपावलंय. तेजस हे लढाऊ विमान अधिकृतपणे भारतीय वायुदलाच्या ताफ्यात दाखल झालंय.
आज ये हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड द्वारा निर्मित light combat aircraft mark one A Tejas की थर्ड प्रोडक्शन लाइन का उद्घाटन हो रहा है. इसके साथ ही H T T forty aircraft की सेकंड प्रोडक्शन लाइन का भी उद्घाटन हुआ है. इन दोनों प्रोजेक्ट्स को देश को समर्पित करते हुए मैं कहना चाहूंगा, मुझे बेहद खुशी हुई है. मैं एच ए एल को और इस प्रोजेक्ट से जुड़े हुए हर व्यक्ति को मैं हृदय से बधाई देता हूं.
तेजस एम के वन हे पूर्ण भारतीय बनावटीचं सर्वात हलकं लढाऊ विमान आहे. या विमानाची ताशी दोन हजार किलोमीटर इतका वेग आणि हवेतच इंधन भरण्याची क्षमता आहे. ध्वनीच्या वेगाच्या एक पूर्णांक सहा पट म्हणजेच सुमारे दोन हजार किलोमीटर प्रति तास या वेगानं हे विमान उड्डाण करू शकतं. पन्नास हजार फूट उंचीपर्यंत सहज झेप घेऊ शकतं. याशिवाय सर्व दिशांनी लक्ष्य साधण्याची विशेष क्षमता या लढाऊ विमानात आहे. याशिवाय सर्व दिशांनी लक्ष्य साधण्याची विशेष क्षमता या लढाऊ विमानात आहे. भारत आतापर्यंत परदेशी लढाऊ विमानांवर अवलंबून होता, पण तेजस एम के वनमुळे हवाई दलाची ताकद आणखी वाढणार आहे. या विमानात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे, ज्यामुळे हे विमान इतर लढाऊ विमानांपेक्षा खास ठरतं. तेजस एम के वन तब्बल पाच टन वजनापर्यंत शस्त्र वाहून नेण्यास सक्षम आहे. या विमानात ए ई एस ए रडार आहे, ज्यामुळे एकाच वेळी अनेक लक्ष्य ओळखणं आणि ट्रॅक करणं शक्य होतं. सी आय टी प्रणालीमुळे मित्र की शत्रू अशी ओळखही त्वरित करता येते. एस डी आर रेडिओमुळे सॅटेलाइटद्वारे सुरक्षित संवाद साधता येतो. डिजिटल मॅप जनरेटरमुळे परिसर आणि उंचीची अचूक माहिती मिळते. ई डब्ल्यू सूट प्रणाली शत्रूच्या रडारला जॅम करून फसवण्याची क्षमता देतं. एस एम एफ डी स्क्रीनवर मिशन डेटा, नकाशे आणि अलर्टची थेट माहिती मिळते.
तो हमारे जो नए पायलट्स एयरफोर्स में आते हैं, उनको जो फ्लाइंग सिखाई जाती है, उस पहला ऐसा एयरक्राफ्ट होता है जिस पर फ्लाइंग सीखते हैं. और जो भारतीय वायुसेना फ्लाइंग सिखाती है उसमें हम सिर्फ स्ट्रेट एंड लेवल फ्लाइंग नहीं सिखाते. जो आपने आज मुझे करते देखा है लो लेवल्स पे, हमारे जो यंग पायलट्स आते हैं उन सबको we expect कि वो ये सब सीखेंगे और बहुत जल्दी सीखेंगे. आठ से दस सॉर्टी के बाद वो ये सब करना शुरू कर देते हैं. हम उनको एरोबैटिक सिखाते हैं, इनको कॉम्बैट पायलट्स बनना है. और ये एयरक्राफ्ट उड़ाने में सरल है.
बहुत बड़ी उपलब्धि है कि दो साल के अंदर हमने नासिक के प्लांट से पहला तेजस बनकर आज इसने पहली उड़ान भरी. आपने देखा रक्षा मंत्री भी बहुत खुश थे कि यहाँ से पहला एयरक्राफ्ट तैयार होके निकला है. तो दो साल के अंदर हमने ये काम किया है और एक उत्साह है पूरे नासिक डिवीजन में जो सू थर्टी जैसे बड़े विमान बनाते हैं और आज, आज ये इंडिजिनस तेजस भी यहाँ से बनकर निकल रहा है, तो हमारे लिए बहुत खुशी की बात है.
तेजसची यशस्वी भरारी भारतीय वायुसेनेसाठी एक ऐतिहासिक पाऊल ठरणार आहे. या स्वदेशी लढाऊ विमानामुळे भारताला परदेशी लढाऊ विमानांवर अवलंबून राहावं लागणार नाहीये. भारतीय वायुदलातून मिग ट्वेंटी वनची चाळीस विमानं निवृत्त करण्यात आली आणि हा तुटवडा भरून काढण्यासाठीच तेजस लढाऊ विमानं जास्तीत जास्त संख्येनं हवाई दलात सहभागी करून घेतली जातील, ज्यामुळे भारतीय वायुदल अधिकच मजबूत होईल. Bureau report, N D T V Marathi.